Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मडगाव शहरातील क्रांती सूर्य महात्मा फुले चौकात भारतीय स्त्री शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माळी पंचमंडळ, महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय संस्था व माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्त्री शिक्षण व समाज सुधारणेसाठी सावित्रीमाई फुले यांनी अनमोल दिलेलं योगदान आहे. त्यांच्या त्याग व कर्तृत्वाला वंदन करत आज महात्मा फुले चौकात सावित्रीमाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी अर्जुन महाजन, ज्येष्ठ पत्रकार शिवदास अप्पा महाजन, भिकन महाजन, विजय महाजन, साहेबराव महाजन, मुकुंदा महाजन, पत्रकार सागर महाजन, पत्रकार नितीन महाजन, पत्रकार चेतन महाजन, पत्रकार शुभम सुराणा, रवींद्र अहिरे, विनोद महाजन, पिंटू महाजन, गोकुळ महाजन, बबलू महाजन, रितेश महाजन, शुभम महाजन, मयूर महाजन, रमेश महाजन, गोविंद महाजन, आप्पा महाजन, आनंदा महाजन, नाना महाजन, रवींद्र महाजन, प्रदीप महाजन, दिनेश पाटील, विजय महाजन, प्रवीण महाजन सर आदीसह समाजबांधव उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.